आज या ठिकाणी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे तिघही, कुणाल भाऊ दराडे, त्याचप्रमाणे समीर देशमुख, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे आमचे सहकारी महेंद्र पगारे, त्याचप्रमाणे आमचे अजीज भाई आणि इतर सर्व कार्यकर्ते, इजाज मेंबर, सर्व या ठिकाणी एकाच गोष्टीकरता जमलेलो आहोत. गेली सात दिवस सिद्धार्थ हिरे हा त्याच्यावर झालेला अन्याय आणि त्याच्या पत्नीची झालेली बेकायदेशीर बदली, ज्या ठिकाणी ती पोस्ट नाही त्या ठिकाणी त्याच्या पत्नीची बदली केली आणि एवढ्यावरच थांबलं नाही तर तिला चुकीच्या पद्धतीने आणि अधिकार नसताना तिला सेवेतनं मुक्त केलं. अशा रीतीची झालेली अन्यायकारक जी एक परिस्थिती आहे त्याच्या विरोधात सिद्धार्थ हिरे हा धरणे आंदोलनाला बसलेला आहे आणि त्या आंदोलनाला आम्ही याही पूर्वी भेट देऊन त्या ठिकाणी आमचे विचार मांडले. प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देखील दिलेला आहे आणि बा न्याय मिळेल इतक्या छोट्याशा बाबतीत बदली जी बेकायदेशीर झालेली आहे आणि त्याचप्रमाणे ह्या बदलीला कारणीभूत ठरलेले या येवल्याचे लोकप्रतिनिधी आणि राज्याचे नामदार यांचा स्वीय सहाय्यक आणि शहर अध्यक्ष युवकचा यांच्या कृतीमुळे हा सर्व प्रकार अन्यायाचा या ठिकाणी सहन करावा लागतोय. परंतु महाविकास आघाडीने आज या ठिकाणी एकत्रित येऊन ठरवलेलं आहे का उद्या आता गणेश विसर्जन आहे, परंतु परवाच्या दिवशी बुधवारी साधारण अकरा वाजेला महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, आम्ही सर्व प्रमुख हे एकत्रित जमून त्या ठिकाणी या बाबतीमध्ये न्याय मिळवण्याकरता आग्रही राहणार आहोत आणि त्या ठिकाणी जमल्यानंतर या आंदोलनाच्या बाबतीतली तीव्रता कशी वाढवायची आणि न्याय मिळेपर्यंत त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपण देखील सहभागी व्हायचं याचा निर्णय आम्ही त्या दिवशी करणार आहोत आणि तो निर्णय त्या दिवशीपासूनच अंमलबजावणी करणार आहोत. कारण न्याय मिळणं एक आंबेडकरी जनतेच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीची भूमिका या राज्याचे नामदार आणि लोकप्रतिनिधीकडनं अपेक्षित नव्हती आणि ही घटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जी मुक्तिभूमीची जी निर्मिती या ठिकाणी त्यांच्या माध्यम स्मरणार्थ म्हणून जी झालेली आहे त्या ठिकाणी घडलेली आहे, तेव्हा त्या ठिकाणी न्याय मिळावा हीच आमची या मागची भूमिका आहे. आणि तो न्याय मिळेपर्यंत संबंधितांवर योग्य ती फौजदारी स्वरूपाची कार्यवाही जी या धरणे आंदोलन करणाऱ्या सिद्धार्थ हिरेंनी केलेली आहे ती आणि इतर मागण्यांकरता आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी राहणार आहोत हे या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगत आहोत. तेव्हा प्रशासनाने, शासनाने या बाबतीमध्ये त्वरित दखल घ्यावी, त्या दोघांच्याही बदल्या योग्य ठिकाणी म्हणजे येवल्यातच झाल्या पाहिजे ज्या ठिकाणी त्यांची पोस्ट आहे. त्याचप्रमाणे फौजदारी स्वरूपाची कारवाई ज्यांच्यामुळं अन्याय झाला त्यांच्यावर व्हावी ही मागणी या ठिकाणी आम्ही सर्व त्या ठिकाणी लावून धरणार आहोत, हेच आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो.
इथे काम करणारे हिरे कुटुंब आणि ज्या पद्धतीने हिरे कुटुंबावर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी गेल्या सात दिवसापासून हिरे कुटुंब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे नतमस्तक होऊन त्या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे, परंतु अद्याप या प्रशासनाने त्यांच्यावर कुठली दखल घेतलेली नाही आहे, किंबहुना कारवाई केलेली नाही आहे, त्यांना साधा भेट देखील त्या ठिकाणी दिलेली नाही आहे. आमचं आपल्या माध्यमातून त्यांना आव्हान आहे की लवकरात लवकर आपण प्रशासन यांनी याच्यावरती काहीतरी कारवाई करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि ज्यांच्यामुळे त्यांना आज या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं आहे असे या येवल्याचे विद्यमान आमदार आणि त्यांचे स्वीय सहाय्यक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे शहर प्रमुख त्यांच्यावरती नियमाने ती कारवाई करावी, जेणेकरून त्या हिरो कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय मिळेल. नाहीतर येत्या बुधवारी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी शासनाला जाब विचारू आणि शासनाने जर आम्हाला त्यावेळेसही आमच्या या हिरे कुटुंबाला जर न्याय दिला नाही तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र असं आंदोलन करू आणि मग हे आंदोलन केल्यानंतर हे शासनाला खूप जड जाईल आणि सगळ्यांनाच याच्यातून अडचण निर्माण होणार आहे. म्हणून आपण त्वरित त्याची दखल घ्यावी आणि हिरे कुटुंबाला न्याय द्यावा.
भूमी इथे सिद्धार्थ हिरे आणि त्यांच्या कुटुंबियावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी येत्या बुधवारी आम्ही महाविकास आघाडीतर्फे तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि जोपर्यंत हिरे कुटुंबियाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.